नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव Archana Kulkarni Nizamabad आहे. आपल्या चॅनलवर मोटिवेशनल व्हिडिओज आणि रांगोळीचे व्हिडिओज भेटतील पाहायला. आपल्या चॅनलवर जावे, सर्वांनी व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा आपण व्हिडिओ सुरू करूयात. आज बघा, योगायोग खूप छान आहे. आज आहे गुरुवार आणि आपल्या महाराजांचा आणि आपला आवडता, आपल्या सर्वांचा आवडता वार आहे हा गुरुवार. आणि आज गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुपुष्यामृत योग बघा पहाटे पाच वाजून छप्पन मिनिटापासून सुरू होणार आहे, ते उत्तर रात्रीपर्यंत राहणार आहे. आणि श्रावण मासामधील आखरी गुरुवार आहे आणि आपल्या भगवान शंकरांची मास शिवरात्री म्हणजे महिन्याची जी शिवरात्री असते ते पण आहे. आपल्याला आज भरपूर सेवा करायची आहे, सेवेची संधी सोडायची नाही. पण अजिबात चिंता करू नका आपल्याला, कारण की असं वाटते की आपल्याला मनामध्ये महाराजांची सेवा करावी म्हणून खूप इच्छा राहते, पण आपल्या अडचणीमुळे आपण काही सेवा करू शकत नाहीत. मग आपल्याला मनामध्ये खंत राहून जाते. त्यासाठी नाराज व्हायचं नाही बिलकुल. कारण की असं म्हणता महाराज काय म्हणतात की आपली भक्ती अगर खरी असेल तर महाराज आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गेकडून, कोणत्या ना कोणचे मार्फत आपल्याकडून सेवा करून घेतातच आणि ती सेवा त्यांच्या चरणी रुजू पण करून घेतात. हां, एवढं की आपल्याला आपल्या भक्तीमध्ये सातत्य ठेवायचं आहे. आपल्याला महाराजांची अगदी साधी आणि सोपी सेवा करायची आहे. गुरुपुष्यामृत योगवरे आपले गुरूंची सेवा, दत्त महाराज असो, स्वामी महाराज असो या आपले कुठले पण गुरु असो, आपल्याला गुरुमंत्र असो, ते मंत्र म्हणायचं आहे, आपल्याला जपायचं आहे. आणि सोबतच माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा पण करायची आहे. आता आपल्याला स्तोत्र मंत्र म्हणायला वेळ नाही, जमत नाही, करायची इच्छा आहे, अजिबात काळजी करू नका. आपल्याला फक्त सकाळी उठल्यापासून पटापट लवकर उठून आपलं आवरून स्नान वगैरे करून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्यातून कुठलाही मंत्र तुम्हाला आवडतो त्याचा तुम्ही सतत उद्या नामजप करू शकता. नामस्मरण अगदी काम करता करता देखील हरकत नाही. आणि रात्री झोपायच्या आधीपर्यंत कधी पण दिवसभरामध्ये एक दहा मिनटं आपल्या महाराजांसाठी काढायचं आहे. दहा मिनटं बस, दहा मिनटं काढून महाराजापुढे एक अगरबत्ती दिवा लावून बस अगदी डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, बस आपल्याला कुठलाही विचार मनामध्ये न आणता हा मंत्र म्हणायचा आहे. निस्वार्थपणे आपल्याला ही सेवा करायची आहे आणि महाराजांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. बघाच मग हळूहळू कसं आपल्या आयुष्यातील सगळे कामं होतील, आपलं आयुष्य बदलून जाईल, महाराजांची अखंड कृपा देखील प्राप्त होईल. आणि आपल्याला सोबतच महालक्ष्मी महालक्ष्मीची सेवा करायची आहे. अगदी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुठलाही मंत्र येत नसेल तर फक्त हातामध्ये कुंकू घ्या तीन बोटाने, श्री महालक्ष्मी माता की जय, श्री महालक्ष्मी माता की जय असं एकवीस वेळास अकरा वेळास पण म्हणू शकत म्हणू शकतो आपण. मनात मनात कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर श्री व्यंकटेश भगवान की जय किंवा श्री विष्णू भगवान की जय किंवा मंत्रस्तोत्र येत असतील तर ते पण आपण म्हणू शकतो, ह्यात काही हरकत नाही. कारण की कसं असते ना, काही नाही केल्यापरता काहीतरी केलं तर आपण थोडं बहुत सेवा म्हणून आपल्याला पण चांगलं वाटते. आणि ह्या गुरुपुष्यामृत योगावर जी कुठली पण सेवा आपण थोडी बहुत पण करतो त्याचं अनंत पटीनं फळ आपल्या पदरी पडते, ह्यात काहीच शंका नाही. चला तर मग झालेली सेवा मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबविते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.